या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवण्याची धमकी ईमेलद्वारे मिळताच खळबळ उडाली. 5 किलो RDX bomb असल्याच्या मेलने काही क्षणातच अख्खं कार्यालय खाली करण्यात आलं. अचानक घडलेल्या प्रकाराने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह अधिकारी कर्मचारी भयभीत झाले. तत्काळ घटनास्थळी बॉम्बशोध पथकासह पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. संपूर्ण कार्यालयाची कसून झडती घेतली, परंतु बॉम्ब सदृश्य काहीच मिळून आले नाही. तासाभराच्या थरारामुळे सगळे श्वास रोखून बसले होते. कुणीतरी खोडसाळपणे मेल पाठवला असण्याची शक्यता आहे. पोलीस चौकशी सुरू असून संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल, असा या घटनेमागचा खुलासा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलाय.
होतं, काय मेल आली?
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावलेले 5 RDX bombs लवकरच फुटणार आहेत. दुपारी 2 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कर्मचारी आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे, असा एक मेल कलेक्टर कोल्हापूर आपल्या मेल IDवरती 11 वाजून 36 मिनिटांनी प्राप्त झालेला होता. असा मेल आल्यानंतर जी काय आपली रेग्युलर SOP आहे त्यानुसार BDDSचं आपलं पथक, SIDचं पथक, पोलीस विभाग यांनी तात्काळ आपल्या SOPनुसार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिथे अभ्यागत आहेत आपले किंवा सर्व कक्ष आहेत त्या ठिकाणी तपासणी केलेली आहे. अशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं जे काही मेल आलेलं आहे त्या पद्धतीची परिस्थिती काही आढळून आलेली नाही. सर्व अभ्यागतांची सुरक्षा लक्षात घेऊन BDDS पथकाने सर्व तपासणी केलेली आहे. शक्यतो हा मेल आहे तो काहीतरी कोणी खोडसाळपणे केलेला असू शकतो असं सध्या निदर्शनास येतं आहे, परंतु तरीसुद्धा लोकांची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण जी काही तपासणी करायची ती कार्यवाही केलेली आहे. तर या मेलबाबत पोलीस विभागाकडून तपासणी करून यामध्ये जर कोणी खोडसाळपणाने असं जर केलं असेल तर जी काही कायदेशीर कारवाई असेल ती पुढे कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि लोकांनी काही घाबरण्याची आवश्यकता नाही. जे अभ्यागत आहेत, व्हिजिटर आहेत किंवा या ठिकाणी आंदोलनकर्तेसुद्धा आहेत त्यांनासुद्धा काही घाबरण्याची आवश्यकता नाही. हे सुद्धा तपासणी आणि ते आम्ही कळवलेलं आहे आणि रेग्युलर जे काम जिल्हाधिकारी कार्यालयाचं आहे ते सुरू आहे.
मेल कोणाच्या नावे आलेला आहे नेमका हा?
मेल आता जे नाव असेल ते हे जर खोडसाळपणाने जर केलं असेल तर ते नाव पण बरोबर असेल असंही आपण म्हणू शकत नाही, परंतु जो काही मेल आलेला आहे तोच आम्ही आपल्याला शेअर करू. पण ज्या मेलच्या पद्धतीने जी दक्षता घ्यायची ती घेतलेली आहे आणि तसं काही परिस्थिती नाही, त्यामुळे कामसुद्धा आपलं सुरळीतपणे सुरू आहे आणि अभ्यागतांनासुद्धा आपण ते कळवलेलं आहे.
पण या सगळ्या तपासणी दरम्यान हा सगळा जर परिसर असेल तर तो निर्मनुष्य करणं गरजेचं होतं. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं होतं, पण तसं कुठलंही आढळून आलं नसल्यामुळं एक मॉकड्रिलचा प्रकार आहे की काय अशा पद्धतीची एक शंका उपस्थित केली जाते. काय नेमकं?
आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी ही जे आवश्यक असायला हवे ते BDDS SIDचे हजर होते. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी दूरध्वनीद्वारे त्यांच्या संपर्कातही होते.
या ठिकाणी काही आंदोलनं सुरू असल्याने, मोर्चामध्ये लोकं असल्याने किंवा आज जे काही आपली तपासणी आपले सरकार सेवा केंद्राची होती त्यासाठी मोठ्या संख्येने लोकं होते, त्यामुळे लोकांना सॉर्टिंगने किंवा एका एका एरियातून बाजूला काढून आपण ही जी काही ती तपासणी केलेली आहे. आणि मेल पाहिल्यानंतरच सुरुवातीला मेलचा कंटेंट पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये किती सिरियस घ्यायचा किंवा काही याचाही विचार करण्यात आला. परंतु जी SOP जी आहे आपली BDD, त्यानुसार BDDSने तपासणी केलेली आहे आणि असं काही आढळून आलेलं नाही. त्यामुळे मी परत एकदा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगतो की कोणीही घाबरण्याची गरज नाही, जी सुरक्षेच्या दृष्टीने जी काय आहे ती काळजी घेतलेली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात शुक्रवारचा दिवस असल्याने नागरिकांची वर्दळ सुरू होती. बाहेर प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन सुरू होते. तसेच नगरपालिका निवडणूक निकालासंबंधी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. दुपारी 11:45च्या सुमारास अचानक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना धमकीचा मेल प्राप्त झाला. त्यांनी तत्काळ शासकीय यंत्रणेला सूचना देताच संपूर्ण परिसर बंद करून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली. अचानक मिळालेल्या धमकीमुळे कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणी पोलिसांकडून मेलचा स्रोत शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धमकी खरी की खोटी याबाबत तपास वेगाने सुरू आहे. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असून सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर आहे.